हा गोंधळ जो होतोय हे अर्थातच प्रशासनाचे अपयश आहे. प्रशासनाने या गोष्टीचा विचार करायला पाहिजे होता. त्यामुळे हे मिसमॅनेजमेंटचं सरकार आहे, त्याच्यामुळे मला ह्या सरकारकडून फारशा काही अपेक्षा नाही आहे. आणि लाडकी बहीण योजनेशिवाय दुसरं या सरकारकडे सांगायलाच काही नाही आहे.
लाडकी बहीण योजना
तुम्ही
बहिणींच्या हिताचे.
बंद.
विचार करा, लाडकी बहीण योजना सोडून हे सरकार दुसरं काही बोलतं का? असं हे रडीचा डाव आहे हो. असं काय तुम्ही आता भरून बघा. आता मी जाऊन कॉलेजमध्ये फॉर्म भरला तर माझा फॉर्म घेतील का? तो पहिल्याच लेवलला रिजेक्ट होईल. हे अगदीच बाळबोध आहे. मी राज्याचे दौरे दरवर्षी करते, त्याप्रमाणे राज्यामध्ये संघटना आणि राज्यामध्ये काय परिस्थिती आहे ह्याचा आढावा घेण्यासाठी वर्षातून एकदा मी सगळ्याच जिल्ह्यांमधून गेले अनेक वर्ष ही गोष्ट करते, त्यामुळे त्याचाच एक भाग आहे.
ताई, असं आहे की शिंदखेड राजाचे आमदार आहे राजेंद्र शिंगणे, तर त्यांनी पवार साहेबांचं खूप भरभरून कौतुक केलं आणि त्यांनी असं म्हटलं की मी नाईलाजास्तव मला अजित पवारांसोबत जावं लागलंय आणि त्यांनी एका कार्यक्रमात शरद पवारांचं खूप भरभरून कौतुक केलं. आपण कसं बघता?
एकतर भारतीय जनता पक्षाचे लोक आदरणीय पवारसाहेबांचं कौतुक करत असतात, त्याच्यामुळे हा त्यांचा मनाचा मोठेपणा आहे खरं तर. आणि आमचं भाग्य की सगळ्याच पक्षाचे लोक हे आदरणीय पवारसाहेबांबद्दल नेहमी प्रेमाने बोलतात, हे आमचं भाग्य. आणि खूप विनम्रपणे मी सगळ्यांचे आभार मानते. कसं असतं की राजकारणात राजकारण होत राहतं, पण काही वैयक्तिक संबंधही असतात आणि शिंगणे कुटुंबाचे आणि आमचे अनेक दशकाचे प्रेमाचे संबंध राहिलेले आहेत. आणि राजेंद्र शिंगणेंनी जे काही स्टेटमेंट केलं आहे ते कौटुंबिक संबंध आणि त्यांच्या बँकेची जी काही अडचण होती, मला अनेक वर्ष ते स्वतः प्रचंड अस्वस्थ होते, कारण शेवटी ते एक खूप संवेदनशील नेता आहेत आणि त्याच्यामुळे त्यांच्या बँकेमध्ये ज्या काही अडचणी किंवा आव्हानं होती ती त्याच्यामध्ये ते अनेक वर्ष खूप अस्वस्थ होते. कारण का त्याच्यात शेतकरी असतील, सर्वसामान्य महाराष्ट्राची मायबाप जनता, त्यांना काही अडचण होऊ नये ह्याच्यासाठी ते प्रयत्नशील होते आणि अनेक वर्ष राहिलेली आहेत.
काही नारायणगाव येथे अजित पवारांना काळे झेंडे भाजपच्या जिल्हा परिषद अध्यक्षांनी दाखवले आहेत आणि अजित पवारांना महायुतीत घेऊन या अशी देखील मागणी केली, काय सांगाल?
तो महायुतीचा अंतर्गत प्रश्न आहे.
ताई, असं आहे की नितेश राणेंनी रामगिरी महाराजांची पाठराखण केली आहे आणि त्यांनी असं म्हटलं की महाराज हे अभ्यासू आहेत, त्याप्रमाणे त्यांनी प्रबोधन करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यात वादग्रस्त काय असं त्यांनी म्हटलंय. नितेश राणेंच्या वक्तव्याकडे कसं बघता?
मी वाचलेलं नाही, मी ऐकलेलंही नाही, त्याच्यामुळे मी
पण सध्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची जी काही सगळी प्रोसेस आहे ती सुरू आहे आणि त्याच्यामध्ये काल मंत्री अनिल पाटलांनी असं म्हटलंय की सुप्रियाताईंनी देखील त्यांचं 2.5 लाखाच्या आतचं उत्पन्न दाखवावं, आम्ही त्यांना दर महिन्याला 1500 रुपये देऊ.
लोकशाही हो, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
सध्या बँकांमध्ये खूप गर्दी आहे आणि महिलांचे ना खूप हाल होत आहेत आणि अशा वेळेला बँकांनी असं म्हटलंय की बँकांना मुख्यमंत्री साहेबांनी सुरक्षा पुरवावी असं बँक कर्मचारी संघटनांनी देखील म्हटलेलं आहे.
म्हणजे हा गोंधळ जो होतोय हे अर्थातच प्रशासनाचे अपयश आहे. प्रशासनाने या गोष्टीचा विचार करायला पाहिजे होता.
त्यामुळे हे मिसमॅनेजमेंटचं सरकार आहे. त्याच्यामुळे मला ह्या सरकारकडून फारशा काही अपेक्षा नाही आहेत. स्वतःच्या स्वार्थासाठी एकत्र झालेलं हे सरकार आहे. त्यामुळे त्यांच्याकडून तुम्ही काय दुसऱ्याच्या वेदना किंवा प्रश्न सोडायची अपेक्षा ठेवणार?
टाइम मॅगझिननुसार भाजपाला 105 जागा, राष्ट्रवादीला
कुठलं मॅगझिन?
टाइम्स मॅगझिन.
कुठलं आहे टाइम्स मॅगझिन?
कालचा टाइम्स नाव, सॉरी, टाइम्स नावचा. त्याच्यामध्ये 105 जागा भाजपाच्या आहेत. त्याच्यानंतर उद्धव ठाकरेच्या 26 ते 31 जागा आहेत. काँग्रेस आहे 47 ते 40 आता आणि राष्ट्रवादीला कमी आहे आपल्या यांना शरदचंद्र पवार गटाला. तर आपण याच्याकडे कसे बघतात? त्रिशंकू सरकार येण्याचे चिन्ह.
मला खरंच यातलं एक तर मी सर्वे पाहिलेला नाही. सर्वेचा साईज किती आहे? आम्हाला किती दिलेत?
तुम्हाला काहीतरी
मागच्या सर्वेमध्ये माझं काय झालं माहिती होतं ना? ह्यांनीच माझी सीट गेलेली दाखवली आहे ह्याच सर्वेनी आणि मी 1.5 लाखांनी जिंकले.
बरोबर. निर्लज्जपणाचा कळस अशा पद्धतीचा शब्द आदित्य ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांबद्दल वापरलेला आहे.
कुठल्या कॉन्टेक्स्टमध्ये?
त्या घटनाबाह्य मुख्यमंत्री म्हणून असं एका बाईट म्हटलेलं आहे की निर्लज्जपणाचा कळस असलेले मुख्यमंत्री.
नाही, खरं तर हे दुर्दैव आहे की ज्या पद्धतीने घरं फोडा, पक्ष फोडा, ज्या पद्धतीने ह्या सगळ्यांनी हे सगळं प्रक्रिया हे सरकार स्थापनेसाठी केली. कोर्टात केसेस चालू आहे. आजही मी स्वतः सुप्रीम कोर्टात आठवड्याला मला जावं लागतं, कारण आमच्यावर अदृश्य शक्तीने आदरणीय पवारसाहेबांवर ज्या पद्धतीने पक्ष आणि चिन्ह हे काढून घेतलेलं आहे. हे महाराष्ट्राची मायबाप जनता आहे ज्यांनी आम्हाला एवढा आशीर्वाद देऊन 31 खासदार, कुठल्याही सर्वेमध्ये आम्हाला 31 खासदार कोणीच दिले नव्हते आणि त्याच्यामुळे या अदृश्य शक्तीने पक्ष, चिन्ह या सगळं आमच्याकडून काढून नाही उरबाडून घेतलं आणि आईस, इन्कम टॅक्स, CBI ईडीचा वापर करून घरं फोडा, पक्ष फोडा हेच या सरकारने केलेलं आहे. आणि आजही तुम्ही बघाल तर सुप्रीम कोर्टात आमची लढाई अजून चालूच आहे. त्यामुळे एकीकडे गोंजारायचं पण दुसरीकडे कोर्टात केसेस चालूच आहेत ना. त्याच्यामुळे हे सरकार याच्याबद्दल फारसं आणि अशा लोकांकडून काय अपेक्षा जे दगा फटका आणि इन्कम टॅक्स, CBI ईडीचा वापर करून सत्तेत येतात, यांच्याबद्दल काय बोलायचं? कुठली नैतिकता?
अदृश्य शक्ती नेमकी कोण?
अदृश्य शक्ती तुम्ही करा, तुम्ही खूप मोठे जर्नलिस्ट आहात सगळे. अदृश्य शक्ती या देशात कोण आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे आणि त्यांना असं वाटतं की अदृश्य शक्ती देश चालवतो, पण अदृश्य शक्ती देश चालवू शकणार नाही हे महाराष्ट्राच्या मायबाप जनतेने दाखवून दिलेलं आहे. कारण हा देश संविधानाने चालतो, अदृश्य शक्तीच्या मनमानीने चालू देणार नाही.
अदृश्य शक्ती विधानसभेत काही परिणाम करेल का?
एकीकडे वक्फ बोर्ड संदर्भातला मुद्दा आता सध्या गाजतोय, वक्फ बोर्डचा.
काय?
वक्फ बोर्डचा सध्या मुद्दा गाजतोय आणि एकीकडे केंद्र सरकार ते बिल आणण्याचा प्रयत्न करते आणि दुसरीकडे त्याच महायुतीतले अजित पवार आता असं म्हणतात की जर हे बिल लोकांना मान्य नाही तर आम्ही त्यांच्यासोबत, म्हणजे विरोधात, असं त्यांनी स्टेटमेंट केलं होतं.
कधी केले स्टेटमेंट ते?
हे धुळ्यामध्ये असताना ते बोललेले मेळाव्यामध्ये.
कधी होता मेळावा?
अजित पवार मेळावा आता यात्रेनिमित्त मेळावा होता आणि त्यावेळी दादा असं
नाही, तारीख म्हणजे जेव्हा वक्फ बोर्ड
8,
4-5 दिवस.
हां, कारण का त्यांनी त्यांचा स्टँड हा पार्लमेंटमध्ये मांडलेला नाही.
5 दिवस.
त्याच्यामुळे नक्की अजित पवारांच्या पक्षाचा वक्फ बोर्डचा काय स्टँड आहे हा ऑन रेकॉर्ड ऑफिशियल पार्लमेंटमध्ये नाही. त्यानंतर आम्ही JPCची जॉईंट पार्लमेंटरी कमिटीची मागणी ही आम्ही सगळ्यांनी मिळून पार्लमेंटमध्ये केली आणि त्याला मी चंद्राबाबूंचे मनपूर्वक आभार मानते की चंद्राबाबूंनी त्याला साथ दिली. आणि भारतीय जनता पक्ष, आधी ते मोदी सरकार होतं, आता NDA सरकार आहे. या NDA सरकारनी त्या काळामध्ये त्यावेळी जेव्हा चर्चा झाली त्या चर्चेमध्ये सगळे पक्ष बोलले आणि त्याच्यामुळे प्रत्येकाची लाईन कळाली. परवाच्या दिवशी माननीय उद्धवजी यांनी सविस्तर वक्फ बोर्डवर त्यांची लाईन काय आहे हीही सांगितलेली आहे. आणि आमची भूमिका स्पष्टच आहे, कुणाच्याही जमीन, कुठल्याही संस्थेची जमीन जर अदृश्य शक्ती त्याच्या आत त्या विषयाचा अभ्यास न करता, त्यातल्या लोकांना विचार न करता, त्यांचं सांगणं न ऐकता डायरेक्टली त्यांनी काही चुकीचे निर्णय घ्यायचा ठरवलं तर पूर्ण ताकदीने आम्ही विरोध करू. तुम्ही प्रेमाने, सन्मानाने, संविधानाच्या चौकटीत राहून जर निर्णय घेतले तर त्याला आम्ही सहकार्य करू, स्वागत करू. पण संविधानाच्या चौकटीच्या बाहेर जाऊन जर दडपशाही केली तर ती दडपशाही आम्ही सहन करणार नाही.
ताई, मुख्यमंत्र्यांनी म्हटलं की 1500चे 3000 रुपये आम्ही देऊ, सरकारला ताकद द्या असं म्हटलेलं आहे मुख्यमंत्र्यांनी.
कारण का महाविकास आघाडी म्हणली म्हणून ते म्हणाले.
हो,
आणि बघा, ते जे आम्ही असं कधी म्हणत नाही की आम्हाला मतदान करा मग आम्ही करू, असं आम्ही कधीच म्हणत नाही. ते नेहमी असं म्हणतात की आमचं सरकार द्या करून आम्हाला मतदान करा. म्हणजे सातत्याने पोटातलं ओठात येतच राहतं ना की प्रत्येक जण सरकारमधलं आज फक्त परत यायचीच भाषा करतं, मताचीच भाषा करतं आणि लाडकी बहीण योजनेशिवाय दुसरं या सरकारकडे सांगायलाच काही नाहीये.
लाडकी बहीण योजना बंद.
तुम्ही विचार करा, ladaki bahin yojana सोडून हे सरकार दुसरं काही बोलतं का? आणि 1500 रुपयाला महिन्याला मतं विकत घेण्याचा कार्यक्रम ह्या सरकारने केलेला आहे.
हे जे अदृश्य शक्तीचा तुम्ही आत्ता उल्लेख केला, ती अदृश्य शक्ती हा म्हणजे तुम्ही विधानसभेत ती अदृश्य शक्ती काही परिणाम घडवेल का महाविकास आघाडीवर?
आता नाही, मी अनेक महिने करते त्याच्यावर. हा महाराष्ट्राची मायबाप जनता ठरवेल ना, अदृश्य शक्तीने किती ताकद लावली तरी ह्या महाराष्ट्राची जनता ही स्वाभिमानीपणे आणि प्रामाणिकही आहे.
बहिणींच्या हितासाठी कोणी आड आलं तर माझ्याशी गाठ आहे असं मुख्यमंत्र्यांनी वक्तव्य केलंय.
मग बरोबर आहे, त्यांनी सुरुवात त्यांच्या घरापासून केली पाहिजे. त्यांच्या घरातले दोन आहेत ना ते जे आम्हाला रोज धमक्या देतात, पहिलं त्यांच्याशी बोला आणि मग बाकीच्यांना सांगा.
ताई, अजितदादांचं जे आहे आता वक्तव्य जे येत आहे तर त्याच्यातली आक्रमकता थोडी कमी झाली आणि सामंजस्यपणाची वक्तव्य जी तुमच्याबद्दलची येत आहेत.
आपल्याबद्दलची जी लोकसभेच्या दरम्यान त्यांची जी आक्रमकता होती बोलण्यात, ते आता विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती कुठेतरी कमी होताना दिसतंय.
मला ह्याची मी काय त्यांची वक्तव्य ना ऐकली आहेत ना वाचली आहेत, त्याच्यामुळे मला ह्याची फारशी माहिती नाही.
ते म्हटले की मी चूक केली,
सुमित्राताईंना उमेदवारी
लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलताना.
ठीक आहे, ही लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे.
ताई, रक्षाबंधन आहे उद्या, अजितदादा राखी बांधायला येतील, आपण बांधाल का किंवा आपण जर तिथे असाल तर?
आपण जाणार? आपली काय भूमिका असणार आहे?
नाही, माझी भूमिका म्हणजे आधी लग्न कोंढाण्याचा. माझा दौरा उद्या नाशिकला ठरलेलाच आहे, जो एक महिन्यापूर्वी ठरला होता. आणि आता जर संघटनेने काही जबाबदारी दिली आहे तर अर्थातच आधी लग्न कोंढाण्याचं हेच आपले संस्कार आहेत.
फडणवीसांनी असं म्हटलंय की सावत्र भावांनी फॉर्म भरून घेतलेले आहेत आणि पुरुषांचे फोटो लावण्यात आलेले आहेत.
हो, माझी इन्क्वायरी झाली पाहिजे. हे सरकार करतंय काय? अशा जर घटना झाल्या असतील ते सरकारची चूक आहे. माझी देवेंद्रजींना विनंती आहे की तुम्हीच याचा, तुम्ही बोलताय हे सगळं, पण हे तुमच्याच विरोधातलं आहे, तुमचं पोर्टल आहे, तुम्ही सरकारमध्ये आहात, तुम्ही गृहमंत्री आहात. अशा जर फसवाफसवी गृहमंत्रीच कबूल करत असेल तर ह्याच्यात मला वाटतं मला तर केंद्र सरकारला पत्र लिहावं लागेल की महाराष्ट्राचेच गृहमंत्री म्हणतायत की हे गफला झालाय, आणि तेच जर कन्फर्म करत असतील तर मग ह्याच्यावर लक्ष कोण ठेवणार? ED CBI लावावी लागेल.
ते सावत्र भावांनी भरून घेतले फॉर्म असं म्हणणं आहे त्यांचं. ते फॉर्म जे रिजेक्ट व्हावेत म्हणून भरून घेतले असा आरोप केलाय त्यांनी.
म्हणजे काय?
म्हणजे विरोधी पक्षाने ते फॉर्म भरून घेतले, पुरुषांचे फोटो लावले असं म्हटलं.
विरोधी पक्षांनी फॉर्म चुकीचे भरले.
तुमच्यावर टीका आहे विरोधकांनी.
म्हणजे काय आमच्यावर कशी टीका होऊ शकते? कसं आहे, पोर्टल आहे ना, पोर्टलवर जर चुकीची माहिती दिली तर ते ऑब्व्हियसली टेक्नॉलॉजी आहे, ती रिजेक्ट होते. तो भरला कसा जाईल फॉर्म? जर फॉर्ममध्ये ह्यांनी नीट जर सॉफ्टवेअर केलं असेल तर तो ऑटोमॅटिकली रिजेक्ट होईल. कसं आहे, रडीचा डाव आहे हो. असं काय तुम्ही आता भरून बघा, आता मी जाऊन कॉलेजमध्ये फॉर्म भरला तर माझा फॉर्म घेतील का? तो पहिल्याच लेवलला रिजेक्ट होईल. हे अगदीच बाळबोध आहे, हा आरोपच पोरकट आहे.
ओके.
गुलाबी जॅकेटसाठी जो पैसा येतो तो कुठून येतो असं दानवे यांनी आरोप केला.
कोणी?
गुलाबी जॅकेट आणि गुलाबी कॅम्पेन चाललंय अजित दादांचा, त्या संदर्भातला पैसा येतो कुठून असा अंजली दानवे यांनी प्रश्न
दालमिया नाही,
दमानिया,
केला.
दमानिया.
दमानिया.
Anjali Damania.
मला माहिती नाही. तुम्ही अंजली दमानिया म्हणजे ज्यांनी आरोप केला आणि ज्यांच्यावर केला त्यांनाच विचारावं लागेल. मला याची फारशी माहिती नाही.
Thank you ताई, thank you ताई.